नमस्कार मित्रांनो, Sai marathi या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. कोण होतीस तू काय झालीस तू ह्या मालिकेच्या सतरा जूनच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळतं की कावेरी ही काकांशी फोनवर बोलत असते. तेवढ्यामध्ये यश दरवाजामध्ये येतो आणि या कावेरीकडे बघतो. आता ही कावेरी या काकांना बोलते की काका, मी तुम्हाला नंतर कॉल करते. त्यानंतर कावेरी फोन ठेवते आणि यशला बोलते की अहो, काय म्हणायचं होतं तुम्हाला, काही काम होतं का? तर यश बोलतो की हो, मगाचे लाडू जे तुम्ही बनवले ना ते खूप मस्त झाले बरं का, असं पण इकडे ही कावेरीला यश बोलत असतो. तेव्हा आता इकडे कावेरी बोलते की तुम्हीच मला मोबाईलवरती सांगितलं तशा प्रकारे मी ते लाडू बनवले, असं पण इकडे यशला ही कावेरी बोलत असते. त्यानंतर आता यश बोलतो की मी तुम्हाला हे विचारायला आलो की माने तुम्हाला जी काही जबाबदारी दिलेली आहे निशाची, त्याबद्दल तुम्ही काही विचार केला का, असं पण इकडे यश आता या कावेरीला विचारत असतो. तेव्हा मात्र इकडे सुलक्षणा घरात असते. यमुना ही सुलक्षणाला बोलते की मा, अगं तू निशाची जबाबदारी त्या कावेरीवर का दिली? तर पौर्णिमा लगेच बोलते की ती कावेरी कशी आहे हे चांगलंच माहीत आहे, माझ्या मुलीच्या आयुष्याचा प्रश्न आहे. त्या कावेरीबरोबर राहून जर निशामध्ये बदल झाला तर काय करायचं याचा विचार केला का तुम्ही कधी, असं पौर्णिमा काकू या सुलक्षणाला बोलत असते. तेवढ्यामध्ये सुलक्षणा बोलते की मी चुकीचा निर्णय घेईल असं कधी वाटतं का तुम्हाला? मी काय करते याची कल्पना मला पूर्ण आहे. निशाला फक्त तू जन्माला घातलंस पौर्णिमा, परंतु ती माझी मुलगी आहे हे लक्षात असू दे. मी तिला लहानसं मोठं केलेलं आहे, तिला खेळवलंय, भरवलं आणि हाताला धरून चालायला सुद्धा लावलंय, असं पण इकडे ही सुलक्षणा ही पौर्णिमा काकूंना बोलत असते. मी निशाच्या आयुष्याचं नुकसान करेल असं कधी वाटलं नाही मला, आणि तुम्ही मला असं बोलता, असं सुलक्षणा ही पौर्णिमा काकूंना बोलते. ज्या मुलीला संस्कार म्हणजे काही माहीत नाहीच आहे आणि ज्या मुलीला कुठे काय बोलायचं आणि काय नाही ही काय शिकवणार आहे आपल्या मुलीला? तिला जर शिस्तच नाही तर ती आपल्या मुलीला काय शिस्त लावणार, असं सुलक्षणा ही या पौर्णिमा काकूंना बोलत असते. दुसरीकडे यशला ही कावेरी बोलते की मला निशाला खूप खुश बघायचं आहे, तिला स्वतःच्या मनामध्ये कॉन्फिडन्स कसा निर्माण करायचा हे दाखवून द्यायचं आहे, त्यासाठी मला तुमची मदत हवी आहे यश, असं पण इकडे ही कावेरी जेव्हा यशला बोलत असते तर आता इकडे यश बोलतो की मी निशासाठी काही करायला तयार आहे. त्यावेळेस इकडे कावेरी बोलते की तिची मतं समजून घेतल्याशिवाय मला तिची मदत करता येणार नाही आहे, असं पण इकडे ही कावेरी आता यशला बोलत असते. निशा ही पहिल्यापासूनच अशी बुजरी होती की तिचे बाबा गेल्यापासून तिच्यात असा बदल झाला, असं कावेरी ही यशला विचारते. तर यश बोलतो की नाही नाही, निशा अशी नव्हतीच, तिच्या बाबांनी तिला खूप सांभाळून घेतलं होतं, तिला खूप आधार दिला होता, तिने एका पार्टिसिपेटमध्ये कॉम्पिटिशन पण केलं होतं, ती स्टेजवर गेली आणि प्रेक्षकांची गर्दी बघून खूप घाबरली होती.
अशा शोमध्ये व्होटिंग्स करून किती त्रास देतात हे तुम्हालाही माहीत आहे. ते लोक जी आहेत ना ती निशाला खूप वाटेल ते बोलली, खूप मस्करी केली त्यांनी निशाची आणि तेव्हापासून निशा ही कायमची बदलून गेली असं पण कावेरीला यश सांगत असतो. दुसरीकडे यमुना ही सुलक्षणाचे कान भरत असते, पौर्णिमा काकूजवळ असते. तर यमुना लगेच बोलते की त्या कावेरीला ह्या कुठल्याच गोष्टीची काही किंमत नाही आहे. ज्या गोष्टीत आपण निशाला कधी बदलू शकलो नाही ती मुलगी आपल्या निशाला काय बदलणार, असे यमुना ही पौर्णिमा काकूंसमोर सुलक्षणाला बोलत असते. तेवढ्यामध्ये पौर्णिमा लगेच बोलते की त्या मुलीने आपल्या निशाचं होतं नव्हतं काय नाही केलं म्हणजे बरं होईल, असं पौर्णिमा काकू म्हणत असते. आजपासून तिच्या प्रत्येक शब्दावर आणि प्रत्येक हालचालीवर माझं लक्ष राहणार आहे. तिच्या हातून एक जरी चूक झाली ना तरी ती मुलगी आहे आणि मी आहे, असं पण इकडे ही सुलक्षणा या सर्वांसमोर बोलत असते. तर दुसरीकडे आता कावेरी जी आहे ती यशला बोलते की thank you, तुम्ही अगदी देवासारखे धावून आलात. तर इकडे यश बोलतो की अहो त्यात कसलं thank you. तर आता इकडे कावेरी बोलते की तुम्ही माझी मदत करताल का, असं म्हणत कावेरी आपला हात जो आहे तो या यशसमोर देते. तर यश आता कावेरीच्या हाताकडे बघत असतो. त्यानंतर इकडे कावेरी आपला हात यशसमोर ठेवत उभी असते. यशसुद्धा या कावेरीच्या हातावर हात ठेवतो आणि दोघे एकमेकांच्या हातावर हात ठेवतात. इकडे जो चिकू जवळ बसलेला असतो, चिकू आता या कावेरीकडे आणि यशकडे बघत राहतो. यश आणि कावेरी दोघे खूप खुश होतात. तर इकडे यश आता समोर बसलेला असतो. तर कावेरी या चिकूला बोलते की आता आपण निशाला खूप स्ट्रॉंगली बनवणार आहेत. तेवढ्यामध्ये यश लगेच कावेरीला विचारतो की एवढा कॉन्फिडन्स कुठून आला हो तुमच्यात? तर इकडे कावेरीसुद्धा यशला बोलते की तुमच्यात एवढा कॉन्फिडन्स कुठून आला? त्यावेळेस दोघे एकमेकांकडे खूप खुश होऊन बघत असते. त्यानंतर इकडे ही कावेरी बोलते की प्रत्येकाची प्रकृती वेगळी असते, स्वभाव वेगळे वेगवेगळे असतात. तेवढ्यामध्ये आता यश बोलतो की एकदम राईट बोलल्यावर का तुम्ही, अगदी ओके. तेवढ्यामध्ये आता इकडे ह्या यश जो आहे तो कावेरीला बोलतो की आता आपण थोडा वेळ विचार करूयात. तर कावेरी बोलते की आता तुम्हीच विचार करा आणि तुम्हाला काय सुचतं ते सांगा. तर आता कावेरीचं म्हणणं यशला पटतं आणि यश थोडासा विचार करू लागतो. यश लगेच बोलतो की सुचलं, आपण या निशाला गाण्याच्या क्लासला घालूयात म्हणजे तिचा कॉन्फिडंट वाढेल. तर कावेरी बोलते की कसा? तर इकडे यश लगेच बोलतो की ती चार लोकांमध्ये जाईल, तिची उठबैस होईल आणि तिची जी काही नजर आहे ती मरेल, असं पण इकडे यश आता या कावेरीला बोलत असतो. तर कावेरी बोलते की अहो असा कसा विचार तुमचा मला नाही पटला, काहीतरी फ्रेश विचार करा, असं पण कावेरी ही यशला बोलते. त्यानंतर इकडे कावेरी बोलते की आपण तिला अगदी छान प्रकारे गाण्यांचे व्हिडिओ शूट करायला सांगू, ते एडिटिंग करायला सांगू, म्हणजे तिला जर हे सर्व समजलं ना, तिचे व्हिडिओ जर व्हायरल झाले तर मग आपली निशा खूप खुश होईल. मलासुद्धा ही आयडिया खूप आवडली. आता इकडे यशला तर ही आयडिया खूप आवडते. यश बोलतो की खरोखर खूप मस्त आयडिया छान प्रकारे सुचली बरं का तुम्हाला. तेवढ्यामध्ये इकडे यश बोलतो की खरोखर अगदी छान प्रकारे आयडिया सुचली तुम्हाला, मला तर खूप आवडली. तर इकडे ही कावेरी बोलते की आता मी अशी आयडिया सुचवेल ना तुम्ही बघतच राहताल. तर आता इकडे कावेरी बोलते की बरं बरं ठीक आहे. आता इकडे यश लगेच दुसऱ्या रूममध्ये निघून जातो. पुन्हा आता इकडे यशला तिथे एक टेबलच्या जवळ लाडू पडलेला दिसतो. आता तो लाडू लगेच यश आपल्या हातात घेतो आणि लाडूकडे बघत असतो. त्यानंतर इकडे आता यशला कळतं की आपण तर हे लाडू सर्व बरणीमध्ये भरले होते आणि टेबलच्या तिथे नेऊन ठेवले होते, मग हा लाडू इथे कसा आला असा प्रश्न यशला पडतो. त्यानंतर इकडे यश बोलतो की हे तर कावेरीने बनवले होते लाडू, मग हे इथे लाडू आलेच कसे? मी तर माझ्या रूममध्ये ते बरणीमध्ये नेऊन ठेवले होते. असं पण इकडे यश आता त्या लाडूकडे बघत विचार करू लागतो. इकडे आता घरामध्ये सर्वजण बसलेले असतात. नंतर आता समोर एक व्यक्ती येऊन बसलेले असतात. तर आता काका जे असतात ते कावेरीला बोलतात की ह्या पेपर्सवर सही कर कावेरी. आता कावेरी काकांकडे बघते, यश पण जवळ बसलेला असतो, सुलक्षणा पण असते. तेवढ्यामध्ये इकडे काका बोलतात की चिकूच्या बॉन्डचे पेपर आहेत हे, नॉमिनी म्हणून तुला ठेवलेलं आहे, त्यासाठी तुला सह्या करायला बाहेर बोलावलंय असं काका आता या कावेरीला बोलत असतात. आता कावेरीला प्रश्न पडतो की आपण कशी सही करावी. तर कावेरी बोलते की बाबा प्लीज नॉमिनी मला ना म्हणून नका ठेवू ना, असं कावेरी ही बाबांना बोलते. एक काम करा, मला ठेवा ना नॉमिनी म्हणून, असं पण इकडे ही कावेरी आता या बाबांना बोलत असते. तर कावेरीकडे आता सुलक्षणा बघत असते. हो मा असताना मला नॉमिनी म्हणून कशासाठी ठेवता असं कावेरी ही बाबांना बोलते. तर बाबा बोलतात की अगं बाळा तू चिकूची आई आहे, काय प्रॉब्लेम आहे तुला मग, असं जेव्हा बाबा बोलतात तर आता कावेरी बोलते की परंतु मला यातलं काहीच नको आहे असं कावेरी आता बाबांना बोलते. तर यश आणि सुलक्षणा कावेरीकडे बघत राहतात. तर कावेरी बोलते की मा मला एक म्हणायचं, ह्या घरातील सर्वजण चिकूवर एवढं प्रेम करतात तर घराचं कुटुंब जे काही चिकूला मिळालेलं आहे हेच माझ्यासाठी खूप आहे असंही कावेरी आता काकांना बोलते. तर काका बोलतात की अगं बाळा तू पण ह्या घरची सून आहे, तुझा पण ह्या घरावर अधिकार आहे, तू असं काय बोलतेस असं काका या कावेरीला बोलतात. तर कावेरी बोलते की बाबा तुम्ही जे बोलता ते बरोबर बोलता, एवढी मोठी जबाबदारी घ्यायला मी पात्र नाही आहे असं पण इकडे कावेरी आता या बाबांना बोलत असते. माझ्याबद्दल ह्या घरातल्यांना नीटसं माहीत पण नाही आहे, मी कशी आहे कोण आहे हे माहीत पण नाही आहे. घरामध्ये काहींच्या मनामध्ये तसा प्रश्न आहे. जोपर्यंत ह्या घरातील सर्वांच्या मनामध्ये मी स्थान निर्माण करत नाही, तुमच्या विश्वासाला पात्र ठरत नाही, तोपर्यंत मला ह्या बॉन्डवर मी नाही सह्या करू शकत असं पण इकडे ही कावेरी आता काकांना स्पष्टपणे सांगून टाकते. माझा अधिकार नाही आहे तो असं पण कावेरी बोलते. तर यश या कावेरीकडे बघत राहतो, सुलक्षणासुद्धा बघत असते.
त्यानंतर आता कावेरी बोलते की मी आहे आतमध्ये, असं म्हणत कावेरी तिथून उठून जाते. इकडे काका विचार करत असतात. तर आता यश जो आहे तो सर्व जे काही डॉक्युमेंट्स आहे ते आपल्या हातामध्ये बघत विचार करतो आणि खुशच होतो. तेवढ्यामध्ये काका सुलक्षणाला लगेच बोलतात की बघ कावेरी किती खरी मुलगी आहे, एवढ्या मोठ्या रकमेच्या बॉन्डवर सुद्धा ती सही करायला तयार नाही आहे, म्हणजे विचार कर ना तू, अजून काय पुरावा हवा तुला तिचा प्रामाणिकपणाचा, असं सुलक्षणाला काका म्हणत असतात. तेवढ्यामध्ये इकडे सुलक्षणा बोलते की एवढ्या पटकन निष्कर्षावर येऊ नका, आपल्याला काय माहीत की तिच्या मनात काय आहे, असं पण इकडे सुलक्षणा म्हणत असते. हे सर्व नाटक ती दिखाव्यासाठी सुद्धा करत असेल असं नाही वाटत का तुम्हाला, असं सुलक्षणा ही काकांना बोलते. सुद्धा विचार करू लागतो. तर इकडे यामिनी जी आहे ती किचनमध्ये स्वयंपाक करत असते. तेवढ्यामध्ये कावेरी तिथे जाते. आता यमुना ही कावेरीला बोलवते आणि लगेच बोलते की इकडे ये जरा. यमुना आता या आपल्या कावेरीला बोलते की मला भगर हवी आहे, देतेस का तेवढी भगर? आता इकडे ही कावेरी त्या किचनमध्ये जिथे बरण्यांमध्ये भगर कुठे ठेवली आहे ते बघत असते. त्यानंतर इकडे आता ही कावेरी समोर बरण्यांमध्ये तिला भगर दिसतच नसते, ती खूप बघत असते भगर नेमकं कुठे बरणीमध्ये आहे. त्यानंतर एक बरणी आता कावेरी आपल्या हातात घेते आणि ती यमुनाकडे आणून देते. यमुना लगेच बघते तर तो रवा असतो. यमुना कावेरीला बोलते की तू बरी आहेस का? अगं रवा आहे यामध्ये, तुला भगर आणि रवा यामधील फरक नाही कळत का? असं पण इकडे यमुना आता या कावेरीला बोलत असताना पाठीमागून यश हा चिकूला घेऊन उभा असतो, तो सर्व ऐकत असतो. यमुना लगेच बोलते की तू हे मुद्दामून केलं माझा उपवास मोडावा म्हणून. तेवढ्यामध्ये इकडे आता यश लगेच तिथे येतो. यश बोलतो की काय मग भगर कुठे दाखव बरं मला, चिकू चल बरं, असं यश आता चिकूला बोलत असतो. यश या कावेरीला खुणावून सांगतो की दोन नंबरच्या बरणीमध्ये भगर आहे. आता कावेरी लगेच बघते आणि दोन नंबरची बरणी जी आहे ती आता घेऊन येते आणि ही यमुना बघत असते. ते आता यश आता चिकूला घेऊन उभा असतो. कावेरी ती बरणी यमुनाच्या हातात आणून देते. नंतर चिकू आता आपल्या यशच्या मांडीवरती असतो. तेव्हा आता यश बोलतो की आत्याला म्हणा पटकन बनव, आम्हाला भूक लागली भगर. आता ही कावेरी लगेच पुन्हा ती भगरीची बरणी जी आहे ती जागच्या जागेवर नेऊन ठेवते. त्यानंतर आता यश रूममध्ये जातो आणि विचार करू लागतो की नेमकं यांना भगर कशी आहे हे का कळली नाही. नंतर आता यश पुन्हा बोलतो की नाही नाही, चुकून रवा दिला असेल बहुतेक, असं पण यश आता आपल्या मनाशी बोलतो आणि खूप खुश होतो. कावेरी आपल्या रूममध्ये येते आणि बोलते की बरं झालं यश वेळेवर आले नाही तर आज माझं काहीच खरं नव्हतं. भगरीतलं काही कळेना पण आता मी किती दिवस लपून ठेवू हे, असं पण इकडे ही कावेरी आपल्या मनाशी बोलते. बघायला मिळतं की आता इकडे यश आता रूमच्या बाहेर येत असतो आणि तेवढ्यात कावेरी समोरून येते. आता यश आणि कावेरी दोघे समोरासमोरून येतात आणि कावेरी खाली पडणार तेवढ्यामध्ये यश आता कावेरीला घट्ट पकडतो आणि तिचा हात आपल्या हातात घेतो. आता कावेरी आणि यश दोघे एकमेकांकडे बघतात आणि लगेच बोलते की अहो तुम्ही मला कायम का धडकता?
मी पडले असते ना. तेवढ्यामध्ये इकडे यश लगेच कावेरीला बोलतो की मला एक आयडिया सुचली. तर इकडे कावेरी बोलते की मला पण एक सुचली. तर इकडे कावेरी बोलते की अहो मी विसरायच्या आत सांगते ना. तर कावेरी बोलते की नाही नाही थांबा. तर यश बोलतो की मला सांगायची आयडिया एक, मी विसरून जाईल. तेवढ्यामध्ये इकडे कावेरी बोलते की बरं थांबा, आता तुमची आयडिया ऐकते आणि मग मी इम्प्रेस होते तुमच्यावर. तर यश बोलतो की तुम्हाला काय म्हणायचं. आता दोघांमध्ये चांगलीच कुरबुरी सुरू असतात. यश आता या कावेरीला बोलतो की मला माहीत आहे तुम्ही कोण आहात. असं जेव्हा यश बोलतो तेव्हा कावेरीला खूप मोठा धक्का बसतो. इकडे कावेरी बोलते की म्हणजे तुम्हाला नेमकं काय म्हणायचं आहे. तर कावेरीला यश बोलतो की तुम्ही एक नंबरच्या हट्टी आहात. असं पण इकडे हसतच यश आता या कावेरीला बोलतो. तर कावेरी थोडीशी हसते. तुम्हाला आपल्या माणसांची खूप काळजी वाटते बरं का, हे केव्हाच ओळखलं मी, असं पण इकडे यश आता या कावेरीला बोलतो. कावेरी बोलते की माझं कौतुक करून झालं असले तर आयडिया सांगा पटकन. तर इकडे यश बोलतो की नाही नाही थांबा, मला सांगू द्या पटकन. आता यश लगेच दरवाजा लावून घेतो आणि ह्या कावेरीला बोलतो की इकडे यशला नेमकं काय आयडिया सुचलेली असते हे सर्व यश आता कावेरीला सांगतो आणि कावेरीला सुद्धा ती आयडिया खूप आवडते. कावेरीसुद्धा खूप खुश होऊन यशकडे बघत राहते. इकडे ही यशची आयडिया जी आहे ती कावेरीला खूप आवडते आणि कावेरी बोलते की खरोखर खूप आयडिया मस्त आहे बरं का यांची, असं पण कावेरी ही यशकडे बघत विचार करते. इकडे असं बघायला मिळतं की आता ह्या आपल्या कावेरीला मोदक बनवण्यासाठी सांगितलेले असतात, परंतु तिला काही मोदक येत नसतात. ती बोलते की आता कसे बनवू मी हे मोदक. तेवढ्यामध्ये तिथे आता हा यश येतो. यश ह्या कावेरीला बोलतो की आत्ताच्या आत्ता मी मोदक बनवतो, कसे सांगायचे ते. त्यानंतर इकडे आता हा यश जो आहे तो ह्या कावेरीला मोदक कसे बनवायचे ते सांगू लागतो आणि कावेरी खूप खुश होते, परंतु तेवढ्यात तिथे सुलक्षणा येते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय घडणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.